सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. भारतीय ज्या गायी आहेत त्या सकाळी त्यांनी काही चारा किंवा भूस खाओ अगर ना खाओ, त्यांची जी जुगाली करण्याची, ज्याला आपण रवंथ असंही म्हणतो, ती पद्धत आहे फार चांगली असून सकाळी गायी या ठिकाणी रवंथ करीत असतात. त्याचबरोबर त्यांनी जो चारा किंवा भूस खाल्ला आहे ते त्यांच्या तोंडात येऊन त्यामधील गाईची जी लाळ असते त्यातील घटक मिक्स होऊन ते अन्न व्यवस्थित पचण्यास या ठिकाणी मदत गाईला होत असते. त्याचबरोबर ह्या गायी एकदम निरोगी राहतात, तसेच हलकं राहतात, त्यांच्यावर जडपणा या ठिकाणी गाईला येत नसतो. तसेच ह्या गायी डोंगरावर पहाडावर कुठेही सहजपणे चढत असतात व चपळ प्रमाणात या ठिकाणी असतात. नंदीसुद्धा जे अन्न आहे ते सकाळी पचवण्यास सुरुवात या ठिकाणी करीत असतात. त्यामुळे नंदीचाही जडपणा जो आहे तो कमी होतो. अशा प्रकारे भारतीय गोवंशाचं हे वैशिष्ट्य आहे की त्यांनी जे खाल्लेलं अन्न आहे ते व्यवस्थित ते पचवतात. त्यामुळे गाईचं जे दूध, गोमूत्र तसेच शेण हे उत्तम राहण्यास या ठिकाणी मदत होत असते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे. धन्यवाद.